गांधी नगर एरियामध्ये सदर बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन शेजारी शेजारी राहणाऱ्या कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद झालेला आहे. अंदाजा 9:45 वाजताची घटना आहे, ज्यामध्ये दोघा साईडचे काही यंग पोरामध्ये किरकोळ मारामारी आणि त्याच्यानंतर दगडफेक दोघा साईडचे लोकांनी केला अशी घटना घडलेली आहे. हा दोन कुटुंबाचा झालेला वाद आहे. दोघे एक दुसऱ्याच्या शेजारी राहणार आहे आणि पण एक फॅमिली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची आणि एक हिंदू समाजाची आहे. आणि याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा जातीय रंग किंवा जातीय कारण नाही आहे. दोन पोरांची, यंग पोरांची सुरुवात झालेली भांडण आणि त्यामध्ये दोघे कुटुंबाचे लोकांनी, मित्रांनी आपसात भांडण केलेली अशी घटना आहे. दोघा साईडची तक्रार घेऊन पोलीस पुढची कारवाई करत आहे. दोघा साईडचे जो कोणी अशी बदमाशी केली आहे त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन पोलीस घेणार आहे आणि कुठल्याच प्रकारची कोणालाही Jalna शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता बिघडूनचा चान्स आम्ही देणार नाही.
सर, काही कोणी जखमी वगैरे आहे का?
काही हॉस्पिटल ॲडमिट आहे असा समजलेला आहे. आमचे अधिकारी वगैरे गेले त्याचे स्टेटमेंट घेण्यासाठी, पण कोणी गंभीर असा काही जखमी आत्तापर्यंत माहिती नाही पडलेली आहे.
सर, काही वाहनाची तोडफोड केलेली आहे.
2-3 गाड्याचे काचा वगैरे फोडण्यात आलेले, तोडफोड.
हो, त्यांच्या आपसातच त्यांनी एक दुसऱ्याचे घरावर दगड किंवा गाडीवर दगड मारला असा झालेला आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळे सेक्शन लावून स्ट्रॉंग कारवाई करणार आहोत.
काही
सध्याची परिस्थिती कशी सर?
सध्या एकदम शांतता तुम्ही बघू शकता. पोलीस तैनाती आहे आणि पूर्ण मोहल्ल्यामध्ये सुगसुगाट आहे. एक व्यक्ती पण तुम्हाला दिसत नसेल, आपण पण बघू शकता. आणि पण जो कोणी आहे त्या ते केली ही मस्ती अननेसेसरी, त्याच्यावर स्ट्रॉंग शोधून कारवाई पोलीस करणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकाला एकच आव्हान आहे की हे दोन कुटुंबाचं भांडण आहे, त्याचं काही जातीय रंग नाही, काही हिंदू मुस्लिम रंग नाही आणि ज्यांनी ही मस्ती केली आहे त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेणार.